सत्यजित भाऊंचा हा आवेश मी पहिल्यांदाच पाहिला. तर इतकं आवेशपूर्ण भाषण झाल्यानंतर मला असं वाटतं की त्यांना जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं, असं म्हणून मी एका वाक्यात माझं भाषण संपवू शकतो. पण नंतर सत्यजित भाऊ मला पुन्हा बोलवणार नाही, म्हणून एक पाच मिनटं माझं मनोगत मांडून मी लगेचच कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मुलाचं लग्न आहे आणि स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी येणार आहेत. आता झालाच आहे उशीर, त्यामुळे त्यांनी येण्यापूर्वी मी पोचायला पाहिजे होतं. पण मला असं वाटलं, कुठे गेले आमचे शेखर इनामदार, मला असं वाटलं की ही निवडणूक सतराच्या सतरा जागा नगराध्यक्षासहित जिंकणार आहेत, तर मग असं व्हायला नको की माझा सहभाग काही नव्हता. म्हणून मग ती गर्दी पाहून आणि मला आतून एक फिलिंग असते, त्या फिलिंगमधून मला लक्षात आलं की एक अधिक सतरा शंभर टक्के झालं. मग असं म्हणता आलं पाहिजे ना की मी पण होतो पदयात्रेमध्ये, म्हणून मी थोडा उशीर होतोय तरी सुद्धा थांबलो. तू सम्राट काही घाबरू नको, एप्रिलमध्ये जे व्हायचंय ते होईल, काय काळजी करू नको. एप्रिलमध्ये खूप मोठा सत्कार आम्हाला सम्राट वाडकरचा करायचा आहे. मी आता सगळ्या उमेदवारांची नावं घेतो, काही वर आहेत काही खाली आहेत. खाली असेल त्यांनी इथे येऊन लोकांकडे तोंड करून नमस्कार करायचा, वरती असेल त्यांनी तिथेच नमस्कार करायचा. आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय पृथ्वीसिंग भगतसिंग नाईक. प्रभाग क्रमांक एक भारतीय जनता पार्टीचे सचिन बळीराम डांगे. प्रभाग क्रमांक दोन भाजपच्या शिवानी केदारसिंग नलवडे. प्रभाग क्रमांक तीन भाजपचे केदारसिंग नितीनराव नलवडे. पृथ्वीसिंग नाईकांना आपण शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह दिलेलं आहे आणि बहुतांश उमेदवार बाकीचे भारतीय जनता पार्टीचे आहेत. प्रभाग क्रमांक चार भाजपचे अभिजित प्रतापराव यादव. प्रभाग क्रमांक पाच भाजपचे मनस्वी कुलदीप निकम. प्रभाग क्रमांक सहा भाजपचे भाजपच्या शीतल रोहित कदम. प्रभाग क्रमांक सात भाजपच्या यशोदा रवींद्र पवार. प्रभाग क्रमांक आठ भाजपाचे बसवेश्वर गुरुलिंग शेटे. प्रभाग क्रमांक नऊ भाजपाचे भाजपच्या सुनीता महेश पाटील.
प्रभाग क्रमांक दहा भाजपच्या प्राजक्ता प्रकाश आवटे. प्रभाग क्रमांक आठ अकरा भाजपच्या चांदनी संदीप उबाळे. प्रभाग क्रमांक बारा भाजपचे रमेश तुकाराम कांबळे. प्रभाग क्रमांक तेरा भाजपच्या स्वाती विक्रमसिंह बिळासकर. प्रभाग क्रमांक चौदा भाजपचे रामचंद्र विजय जाधव. प्रभाग क्रमांक पंधरा शिवसेनेचे अवधूत दीपक गायकवाड यांचं धनुष्यबाण चिन्ह असेल. प्रभाग क्रमांक सोळा शिवसेनेचे क शिवसेनेच्या कविताताई संदीप कांबळे. प्रभाग क्रमांक सतरा शिवसेनेचे राजसिंह उदयसिंह पाटील. मी एवढ्यासाठी जाहीर सभेमध्ये सगळ्यांचा परिचय करून दिला की त्या परिचयाच्या निमित्ताने त्यांची तुमच्याबद्दल बांधिलकी पण निर्माण झाली की आम्ही विजयी झाल्यानंतर आम्ही तुमच्यासाठी काम करणार, आम्ही विजयी झाल्यानंतर we will the easily available to all, आम्ही सगळ्यांना सहज उपलब्ध होऊ. साधारणतः निवडणूक झाली, निवडणुकीपर्यंत इतके वागतात इतके वागतात, रोज बायकोने पाठीला मसाज करायला लागतो. निवडणूक झाले नंबरच बदलून टाकतो, सारखा एंगेज एंगेज एंगेज. आपल्याला वाटतं की केवढा बिझी बाबा, त्यालीकडे एक रिंगटोन मिळतो, तो त्याला तो रिंगटोन एंगेज एंगेज दाखवतो. आणि त्यामुळे मी आज या सभेमध्ये हा शब्द शिराळ्याच्या नागरिकांना द्यायला आलो आहे की आमचा एकन एक माणूस तुम्ही जो निवडून द्याल तो जनतेसाठी काम करेल. तो जनतेसाठी काम केलं नाही तर त्याला आम्ही घरी पाठवू, तुम्ही त्याला घरी पाठवा असं सांगण्याची आवश्यकता नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकानेच खरं म्हणजे नगरपालिकेत, विधानसभेत, लोकसभेत जाऊन काम करायचं असतं, ते शक्य नाही ना. आपली आपली नोकरी आहे, व्यवसाय आहे, घरकाम आहे. मग आपण आपल्या वतीने एक प्रतिनिधी निवडून द्यायचा असतो. ए बाबा रे, तुला मी मत देतो आणि तुझा आणि काम कर. आता त्याला मत दिलं, त्याला काम दिलं की तू जाऊन काम कर, आणि त्यानं जर काम नाही केलं तर आपण काय म्हणणार, हे परत ये, पोटनिवडणूक करू, दुसरा माणूस निवडून. आणि त्यामुळे मी सगळ्या ठिकाणी जिथे जिथे जातो तिथे उमेदवारांना, सगळ्या जनतेला नमस्कार करायला लावतो. त्या नमस्कारामध्ये तो आश्वस्त करतो लोकांना की मी तुमच्यासाठी सदा सर्वकाळ उपलब्ध असेल. त्यांना कोणी घरी न नेऊन नारळ दिला नाही ना, ओ तुम्ही याऊ याऊ, उभं राहा उभं राहा. आणि माझ्या माहितीप्रमाणे शिराळ्यामध्ये तर केवढी स्पर्धा होती, आमच्या सम्राट आणि सत्यजित भाऊंचं डोकं खराब होण्याची वेळ आली. म्हणजे तुमची इच्छा म्हणून तुम्ही इथे आलेला, तुम्हाला कोणी नारळ घेऊन निमंत्रण द्यायला आलेलं नाही. आणि त्यामुळे मी अपेक्षा करतो की हे सगळेजण चांगलं काम करतात. ते अशा एका पार्टीचे उमेदवार आहेत आणि व्यासपीठावर बसलेली सगळी अशा एका पार्टीचे नेते मंडळी आहेत की ज्या पार्टीचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी करतात.
ज्या पार्टीने ह्या देशामध्ये लोकशाहीमधला निवडणुकांचा इतिहास केला, मोदीजी सलग पंधरा वर्ष, कोणाला शक्य झालं नाही, सलग पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते. मोदीजी सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. पाच वर्ष, पाच वर्ष, पुढची पाच वर्ष, त्यातलं पहिलं वर्ष आता पूर्ण झालं. कधीही मोदीजींनी निवडणूक लढवली आणि मोदीजी हरले असं झालं नाही. मोदीजींच्या पक्षाचा पक्षाचे स्वतः ते पंतप्रधान आहेत, त्यांच्या पक्षाचे राष्ट्रपती आहेत, त्यांच्या पक्षाचे लोकसभेचे अध्यक्ष आहेत, राज्यसभेचे सभापती आहेत, राज्यसभेचे उपसभापती आहेत. संपूर्ण देशामध्ये बावीस राज्यामध्ये मुख्यमंत्री तरी बीजेपीचा आहे, नाही तर उपमुख्यमंत्री बीजेपीचा आहे. बिहारमध्ये काल परवाच निकाल लागले, मुख्यमंत्री नितीश कुमार झाले, कारण आपण एकत्र लढलो, त्यांच्या चेहऱ्यावर लढलो, दोन उपमुख्यमंत्री आपले झाले. बावीस राज्यामध्ये मुख्यमंत्री तरी आहे, उपमुख्यमंत्री तरी आहे. आपल्या समोर उभं राहणाऱ्या पार्टीचे किती ठिकाणी नगरसेवक आहेत त्याची त्यांनी यादी द्यावी. ते बाकी तर मी काय बोलायला नको की मानसिंगराव कुठे वगैरे, पण त्यांच्या राज्यामध्ये नगरसेवक किती आहेत, त्यांच्या राज्यामध्ये आमदार किती आहेत. समजा ते तुतारीचे असतील तर दहा, ते घड्याळावरचे असतील तर एक्केचाळीस. महाराष्ट्रातच आमचे एकशे सदोतीस आहेत ना. आणि लोक कोणाला मतदान करणार? लोक तुम्हाला मतदान करणार, आम्हाला मतदान करणार. जगामध्ये केवळ अमेरिकेची लोकसंख्या आपल्या सदस्य संख्येपेक्षा जास्त आहे. भारतीय जनता पार्टीची लोकसंख्या किती? भारतीय जनता पार्टीची सदस्य संख्या किती? जे मेंबर आणि एक अमेरिका की ज्याची बावीस कोटी, त्या व्यतिरिक्त जगात देशच असा नाही ज्यांची लोकसंख्या एवढी नाही. ज्यांनी ह्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं त्या इंग्लंडची लोकसंख्या सुद्धा बारा कोटी. जगामध्ये साठ देश असे आहेत की ज्याची लोकसंख्या एक कोटीच्या खाली आहे, वीस लाख आहे देशाची लोकसंख्या. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीची मेंबरशिप अठरा कोटी. यावेळेला दोन हजार चोवीसला माननीय मोदीजींना, भारतीय जनता पार्टीला, एनडीएला, राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मतं मिळाली बावीस कोटी. अरे काय कुठे जवळपास तुम्ही शिल्लक तर राहता काय? आणि त्यामुळे मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या ह्या पक्षाचे हे शिलेदार असल्यामुळे त्यांनी तुम्हाला वेगळी गॅरंटीज देण्याची आवश्यकता नाही. मोदीजी हीच तुमची गॅरंटी आहे. त्यांनी तुम्हाला आश्वस्त केलं की तुम्ही मला एक मत द्या, मी तुम्हाला देशाचा चेहरा बदलून दाखवतो. बदलला देशाचा चेहरा. चौदाला ते पंतप्रधान म्हणून गुजरातचे मुख्यमंत्री मंत्री असताना पार्टीने त्यांना उमेदवार केलं, त्यांनी देशभर प्रवास सुरू केला. म्हणजे एक मत दो, मैं देश का पूरा चित्र बदल दूंगा.
आणि पाच वर्ष झाली तुम्ही त्याला भरभरून मतं दिली, दहा वर्ष झाली त्यांनी पुन्हा तुम्ही पुन्हा त्यांना पंतप्रधान केलं का? मूर्ख आहात का तुम्ही? तुम्हाला प्रत्यक्ष जाणवलं ह्या माणसाने या देशाचं चित्र बदलून टाकलं. चौदा ते एकोणीस त्यांनी टप्पे पाडले. चौदा ते एकोणीस देशातल्या सर्वसामान्य माणसाला स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाली तरी सुद्धा ज्या किमान सुविधा मिळाल्या नाहीत त्या देण्याचा मी प्रयत्न करणार. अकरा कोटी लोकांना गॅस कनेक्शन मोफत दिलं, सात कोटी लोकांना घरामध्ये टॉयलेट मोफत दिलं, तीन कोटी लोकांना तीनशे स्क्वेअर फीटचं घर दिलं, हा अनेक दोन कोटी लोकांच्या घरामध्ये वीज कनेक्शन आलं, अनेकांच्या घरामध्ये नळाने पाणीच नव्हतं. फार माझ्या आई वहिनी माझी ताई एक एक किलोमीटर डोक्यावरून हंडा घेऊन पाणी आणायची. घोषणा केली की हर घर नल से पाणी, जवळजवळ प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये नळाने पाणी पोचलं गेलं. पाच लाखाचा आरोग्य विमा दिला. देशामध्ये दारिद्र्य रेषेखाली असणारी पंचवीस कोटी लोक त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आले. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? ज्यांच्या घरात गॅस कनेक्शन नाही. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? त्यांच्या घरात टॉयलेट नाही. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? त्यांचं स्वतःचं घर नाही, घरी वीज जोडणी नाही, नळाने पाणी नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टींवर दारिद्र्य रेषा ठरते. त्या दारिद्र्य रेषेच्या खालचे पंचवीस कोटी लोक त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणले. आणि हे भाजप सांगत नाही, एक जागतिक एजन्सी यात अभ्यास करते, त्यांनी हे मांडलं की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पंचवीस कोटी लोकांकडे नव्हत्या त्या दिल्या. मग एकोणीस ते चोवीस त्यांनी ह्या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या स्वाभिमानाच्या गोष्टींना आधार. मंदिर वही बनाएंगे, रामाचं मंदिर झालं पाहिजे. साडेपाचशे वर्ष संघर्ष चालला, साडेपाचशे वर्ष. आम्ही म्हणतो की राम इथे जन्म जन्माला आहे, बाबरीमध्ये तिथे असू शकणार नाही. कोणालाच जमलं नाही. स्वातंत्र्यानंतर सुद्धा जमला नाही. अनेक लढाया झाल्या, अनेक लोक मेले, अनेक आंदोलनं झाली, अनेक जण जेलमध्ये गेले. मोदीजींनी अतिशय लीलया सहजपणे केलं. ज्या दिवशी अयोध्येच्या मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीवरचं कवर, चादर, शाल निघायची होती त्यावेळेला जगातले, भारतातले एकशे बेचाळीस कोटी आणि जगातले तीन कोटी एकशे पंचेचाळीस कोटी लोक टीव्हीकडे बघले बसले होते. लोक अयोध्येत जायचे तर घरी बसून रडले. रामातले लोक अयोध्येत जायचे तर घरी बसून रडले रामाचा चेहरा पाहून. कारण साडेपाचशे वर्ष आसुसलेला होता हिंदू समाज. रामाचं मंदिर आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे, रामाचा इथे जन्म झाला. चौदा ते एकोणीस.
सामान्य माणसाच्या गरजा एकोणीस ते चोवीस आमच्या अभिमानाचे विषय, आमच्या अस्मितेचे विषय, तीनशे सत्तर करून रद्द झाला पाहिजे. किती आंदोलनं झाली. माझ्या नेतृत्वात, मी विद्यार्थी परिषदेचा राष्ट्रीय सरचिटणीस होतो, पहिला मोर्चा माझ्या नेतृत्वाखाली निघाला. दहा हजार विद्यार्थी आम्ही काश्मीरमध्ये गेलो की आम्हाला लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा लावायचा. आम्हाला उधमपूरला अटक झाली, जाता आलं नाही आम्हाला. व्ही पी सिंग पंतप्रधान होते. आम्ही सगळे दहा हजार विद्यार्थी दिल्लीमध्ये आलो. व्ही पी सिंगांना घ्या भेटायला गेलो की हा तिरंगा तुम्ही घ्या आणि तुम्ही जाऊन लावा लाल चौकामध्ये. आज लाल चौकामध्ये परवा एक महिन्यापूर्वी त्रिपुरी पौर्णिमेला दीपोत्सव झाला लाल चौकामध्ये. त्याचं चित्र टीव्हीवर आपण पाहिलं, आनंद झाला. ज्या लाल चौकामध्ये तिरंगा जाळला जायचा त्या लाल चौकामध्ये तिरंगा लावला. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला तिथे झेंडावंदन व्हायला लागलं. आपले सगळे अस्मितेचे विषय हे एकोणीस ते चोवीस मोदीजी पूर्ण करायला लागले. मग चोवीसला पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांना पंतप्रधान केलं. आता चोवीस पासून ते देशाला जगातली क्रमांक एकची आर्थिक शक्ती करायला निघाले. ते पंतप्रधान झाले चौदाला, तेव्हा देश अकराव्या नंबरला होता. आज देश चौथ्या नंबरवर आहे. दोन हजार तीसला देश तिसऱ्या नंबरवर येणार आहे. आणि पस्तीस आणि सत्तेचाळीस ह्या कालावधीमध्ये दोनच देश आपल्या पुढे राहतील, चायना आणि अमेरिका. त्यांना मागे टाकून भारत जगातली क्रमांक एकची आर्थिक शक्ती होणार आहे. त्यासाठी ते आता प्रयत्न करतात की प्रत्येक महिलेने सुद्धा काही ना काही काम केलं, तिने घर श्रीमंत केलं पाहिजे, देश श्रीमंत केलं पाहिजे. तिने काम केलं की तिला पैसे मिळतात, तिला पैसे मिळतात मिळतात त्यात ती टॅक्स देते गव्हर्नमेंटला, तर तो देश श्रीमंत होईल, रस्ते तयार होतील, हॉस्पिटल तयार होतील, देशाच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये इतके पॉवरफुल होऊ की कोणी आपल्या देशाकडे वाकड्या पाहणार नाही. असा प्रयत्न त्यांचा आता एकोणीस ते चोवीस चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी तुमचे रस्ते खराब आहेत ते चांगले करून देऊ, तुमच्या पाण्याची स्कीम चांगली करून देऊ वगैरे काही बोलणार नाही. त्यासाठी कशाला दिले सगळेजण निवडून ते बोलणार आहे. पण असा पक्ष तुमचा आहे की ज्या पक्षात आपण आहोत, ज्या पक्षाला आपण मतदान करतो, ज्या पक्षाचे आपण नेते आहोत, अभिमान वाटला पाहिजे की ऐसा नेता है हमारा की जो दिन के बीस घंटा काम करता है. अकरा वर्षामध्ये, त्याच्या आधीच्या पंधरा वर्षामध्ये एकदाही मोदीजींनी रविवारी जरा सुट्टी घेऊया, जरा आराम करूया केला. विदेशातून येतात, डायरेक्ट लोकसभेमध्ये जातात. सगळे मंत्री घाबरलेलेच असतात की बाबा उतरले की डायरेक्ट लोकसभेमध्ये जाणार.
आणि त्यांनी सगळ्यांना ती सवय लावली की चलो छोटी बेटी कुछ नहीं, सबने काम करना है. तर असे मुख्यमंत्री देवेंद्रजी, पंतप्रधान मोदीजी आपल्याला मिळाल्यामुळे आपण सगळेजण हे सगळं पूर्णच करू ना, काही अडचण येणार नाही. अहो तर महाराष्ट्राचं सुद्धा चित्र आपण पाहिलं, कधी मुंबईला अलीकडे गेलाय का मला माहिती. आपण निघालो, मग आपण पुण्यात आलो, मग पुण्यातून आपण खालापूरचा टोल क्रॉस केला की आपण दहाव्या मिनिटाला नवीन झालेल्या अटल सेतूला लागतो. अटल सेतूला लागलं की सात किंवा आठ मिनिटाला आपण व्हीटी स्टेशनवर उतरतो. अरे पुण्याच्या माझ्या बंगल्यापासून ते मुंबईच्या माझ्या बंगल्यापर्यंत मी सव्वा दोन तासात जातो अटल सेतूला. समृद्धी झाला. नागपूरचा माणूस आठ साडेआठ तासात मुंबईला पोचायला लागला. हे सगळं शक्य आहे. आणि त्यामुळे शिराळा इथल्या ज्या अनेक गोष्टी पूर्ण झाल्या त्याचं कौतुक सत्यजित भाऊ करतायत. तर मोदीजी म्हणतात, म्हणून मी तो सत्कार नाही घेतला. मोदी म्हणतात, अरे तो हमारा, हम तो लोगों का सेवक है, हम आपने हमको वोट दिया है, आपका काम करना इसके लिए पुष्पगुच्छ क्यों चाहिए, शाल वगैरे काही नको आम्हाला, अजून काही चार कामं सांगा. आणि ते मगाशी मला सत्यजित भाऊ एक यादी द्यायला लागले की ह्या अजून चार गोष्टी आमच्या शिराळ्याच्या पाहिजेत, म्हणजे चारमध्ये पाचवी पण लिहा आणि मग तुम्ही वाचा. मग मी एका वाक्यात त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात, मी असं म्हणतो मम, मम म्हणजे केलं, ते करून टाकलं. त्यांनी मला दोन बायो टॉयलेट सांगितलं, कर दिया और कुछ बताना है. ते म्हणाले की आम्हाला वेगवेगळ्या समाजासाठी काही सभागृह करायचे, काही काळजीच करू नका. निवडणुका आहेत, आचारसंहितेमध्ये असं आश्वासन देता येत नाही, नाही तर माझ्यावर केस दाखल होईल. म्हणजे मला लोकांना मी तुमच्यासाठी एक करणार आहे असं म्हणण्यात केस दाखल झाली तर काही अडचण नाही, पण कशाला केस अंगावर करून घ्या. मी तुम्हाला आश्वस्त करतो की हे जे जे म्हणतील ते होईल, यासाठी मी पालकमंत्री नाही जिल्ह्याचा, जिल्ह्याचं संपूर्ण नियोजन माझ्या हातात आहे. ते जे जे म्हणतील ते पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी राहीन. सगळ्यात शेवटी एकच गोष्ट सांगून मी माझं बोलणं संपवेन, ते हे की माझा तुम्हाला पण म्हणणं आहे आणि माझ्या स्टेजवर बसलेल्या नेत्यांना पण म्हणणं आहे की रस्ते गटर म्हणजे विकास नाही आहे, माणसाचा विकास हा विकास आहे. तुमच्या शहरातला माणूस चांगले पैसे कमवायला लागला का? तो दहा हजार कमवत होता, त्याचे पंधरा हजार झाले का? आमच्या शहरामध्ये समजा एक चाळीस टक्के महिला ह्या काहीच करत नव्हत्या, त्यातले वीस टक्के काही ना काही नोकरी व्यवसाय करायला लागलाय का? आणि त्यामुळे नगरपालिका झाल्यानंतर या शहरातल्या माणसांची बेरोजगारी कशी संपेल, या शहरातल्या माणसांची श्रीमंती कशी वाढेल, त्यांना घरामध्ये चार लोकांना जेवायला बोलवायला आनंद कसं होईल, का तर समृद्धी आहे. म्हणणार अरे माझ्या नातेवाईक आले घरी जेवायला. ती श्रीमंती कशी निर्माण होईल असा प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रामुख्याने महिला श्रीमंत कशा होतील, त्या स्वतःच्या पायावर कशा उभं राहतील, म्हणून तर माननीय देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथजींनी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिली. काढा ना, एक लाखाचं कर्ज काढा, त्याचा पंधराशे रुपये हप्ता करा, तो हप्ता त्या तुमच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या पंधराशेच्या दर महिन्याला येणारे इन्स्टॉलमेंटशी जोडा. पंधराशे बुर्रुकून चणे खाऊन जातात. एक लाख घेतले तर तुम्हाला एक व्यवसाय करता येतो. एक लाखाचं पंधराशे पण नाही हप्ता बसत, पाचशे सहाशे बसेल. दर महिन्याचं ते पंधराशेवाला अकाउंट एक लाखाच्या लोनशी जोडा, ते तू व्यवसाय करा, त्या व्यवसायातून श्रीमंत व्हा, तुम्ही श्रीमंत व्हा, गाव श्रीमंत करा, राज्य श्रीमंत करा, देश श्रीमंत करा. मी तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत महिला घरी पैसे कमवून देत नाही तोपर्यंत तिची घरात किंमत निर्माण होत नाही. ती कितीही घरात काम करत राहिली तरी ठरलेला डायलॉग, तू घरी बसून खाते. अरे घरी बसून खाते काय, दिवसभर काय तिथे झोपा करते काय? पण तो नोटा आणतो, म्हणजे नवऱ्याला अलीकडे तो म्हणता म्हणून जे अजूनही अहो म्हणत असतील त्यांना अहो, तर ते ते नोटा आणतात, तर ते घरामध्ये मोठे असतात. आणि आम्ही मात्र घरामध्ये सगळ्या प्रकारची कामं केल्यानंतर सुद्धा सतत ऐकायला बसायला लागतं की तू रिकामी बसून खाते. आणि त्यामुळे महिलांनी, हे बघा, महिलेला निसर्गाने सकाळ स्वतःसाठी ठेवायला सांगितलेलं आहे. मुलांचं करायचंय, नवऱ्याचं करायचंय, करतात की नाही माहित नाही, पण सासूचं करायचंय, किती जणी करतात माहित नाही, सासूचं करायचंय. बारा वाजता तर आमची झाशीची राणी मोकळी होते ना. बारा वाजता म्हणायचं की आता मी संध्याकाळी सहापर्यंत काम करणार, आणि सगळे सातला येण्यापूर्वी, ते सिनेमा होता सातच्या आत घरात नव्हता, सगळे सातला घरी येण्यापूर्वी घरी. मग मुलं यायला लागली, मग नवरा यायला लागला, सासूबाई देवळात यायला लागली, सासरे इव्हिनिंग वॉक करून आले. मी बारा ते पाच काम करून पुन्हा एकदा सगळ्यांसाठी हजर आहे. असं झालं तर निसर्गाने तिला घराची जी जबाबदारी दिली आहे, कारण तीच घराला प्रेम देऊ शकते. निसर्गाने तिला म्हणजे तिने असं प्रेमळ नजरेने बघितलं तरी सुद्धा ते पोरगं लगेच नीट व्हायला लागतं. तिथलं प्रेम नीट वाक्य रे. आणि बाबाने बाबाने नीट वागणं त्याला कळणार नाही डोळ्यातून, त्याला काही प्रेम बिम काही कळत नाही, म्हणून रागवत होतो की बाबा माझा. आणि त्यामुळे गमतीने मी एक वाक्य म्हणतो, ते म्हणून मी माझं बोलणं संपेन की नवरा ज्या वेळेला बायकोकडे शंभर रुपये उसने मागतो त्यावेळेला बायकोची कॉलर थॉट होते. नवऱ्याने शंभर रुपये उसने मागितले आणि मग ती तांदळाच्या डब्यात लपवले. तुम्ही कुठे लपवता माहित नाही, आमच्याकडे तांदळाच्या डब्यात लपवले. मग ती तांदळाच्या डब्यात लपवलेले तिने काढून दिले की नवरा खुश होतो. मग त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की आठ दिवस माझ्या ताईला, माझ्या वहिनीला जेवण नाही मिळालं चालेल, नवरा खुश.
पण द्यायला नसले तर आठ दिवस झोप लागत नाही. कधी नव्हे ते मेल्याने मागितली माझ्याकडे नव्हती, कधी नव्हे ते मेल्याने मागितले ते माझ्याकडे. आणि त्यामुळे शिराळा नगरपालिकेत रस्ते करा, गटर करा, पाणी करा, आम्ही पाहिजे तेवढा निधी तुम्हाला देतो. काय ते बायो टॉयलेट करा आणि काहीतरी अमेरिकेतून आणून टॉयलेट करा. परंतु ह्या शहराची श्रीमंती कशी वाढेल, व्यापार कसा वाढेल, महिला कसा रोजगार करतील, याचा सुद्धा नगरपालिका करू शकते ना. पुण्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींसाठी मोफत स्किल डेव्हलपमेंट सुरू केलं. त्या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून हजारो तरुण तरुणींना कौशल्य मिळतं, बँकेचं लोन मिळतं, व्यवसाय सुरू करतात. एक अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये आपण गेलो तर पंधरा लाख रुपयाचं कर्ज विनाव्याज मिळतं. मग तुम्ही काय करायचं, नगरपालिकेच्या वतीने मोफत फुल मोफत स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास, महिलांना गोधडी बनवायला शिकवा, महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या माळा बनवायला शिकवा. हे नगरपालिका करू शकते, नगरपालिकेचं काम आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की या सगळ्या गोष्टी आपण करू. पण जर दिल्लीमध्ये सरकार मोदीजींचं आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींचं आहे तर शिराळ्यात सुद्धा त्यांचं सरकार असलं तर ते काम करायला सोपं पडेल. आणि कोणी असं म्हणत असेल की आम्ही निधी आणला वगैरे, तर मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांचं नाव देवेंद्र गंगाधरपंत फडणवीस आहे. त्यामुळे निधी मी आणला मी आणला साधा सरळ सोपं आहे की मुख्यमंत्र्यांनी ठरवलं नाही देणार तर ते ठरवत नाही असं, कारण ते खूपच सगळ्यांना समान न्याय देणारे आहेत. त्यामुळे जरी कोणाकडे तरी तिजोरीची किल्ली असली तरी ती किल्ली वापरण्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांचे आहेत. तो सम्राट मुख्यमंत्र्यांनी समजा परवानगी दिली नाही की तुम्ही चावी वापरायची नाही तर काय होईल? त्यामुळे कोणी जर तिकडे पलीकडे भाषण सुरू झालं असेल ना, ते म्हणणार की राज्याच्या तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे, म्हणून मी सांगून टाकलं की किल्ली तुमच्याकडे आहे, पण ती किल्ली वापरण्याची परवानगी फडणवीसांकडे आहे. त्यामुळे हा कोण ना त्या जशा महिलेच्या नजरेमध्ये वात्सल्य असतं, प्रेम असतं, तशा आमच्या देवेंद्रजींच्या नजरेमध्ये दरारा असतो. त्यामुळे त्यांना हाताने किल्ली फिरवावी लागत नाही. त्यांची सगळ्यांच्या किल्ले त्यांना माहिती आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण.